नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. आज आपण ऐकणार आहोत भाग सातवा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाला. संध्याकाळी येणार असल्यामुळे आई बाबा अर्णवला राहायच्या तयारीनेच यायला सांगतात. त्यांना तो येणार हे माहीत असल्यामुळे त्यांचा खास बेत असतो रात्री जेवायला. वरण भात, श्रीखंडपुरी, बटाट्याची भाजी, कोशिंबीर, पापड आणि मसाले भात. सहा सात दिवसांपूर्वी अक्षता मॅडमनी श्रीखंडपुरीची फरमाईश केली होती, त्यामुळे तिला शंका आली नव्हती. गप्पा मारून दोघे घरात येतात. इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू होतात. नऊ वाजता सगळे एकत्र जेवायला बसतात. जेवणाची तयारी, नंतरची आवराआवर करताना अक्षता मदत करते. त्यानंतर अजून गप्पा होतात. दहा वाजता सगळे झोपतात. नेहमीप्रमाणे मॅडम पाच वाजता उठून अभ्यास करायला बसतात. अर्णवला सात वाजता जाग येते. तो फ्रेश होऊन येतो. आई बाबा आई त्याला चहा देतात. बाबा बागेत फुलं काढायला गेलेले असतात. अर्णवची नजर अक्षताला शोधत असते. त्याला वाटतं की ती अजून झोपली आहे. आई अक्षताला हाक मारत असते, पण मॅडम हेडफोन लावून लेक्चर बघत असतात. तिला आईचा आवाज ऐकू येत नाही. काकू, मी बघून येऊ, कुठे आहे ती? तिकडच्या खोलीत असणार, आवाज येत नाही म्हणजे. आईने सांगितलेल्या खोलीत अर्णव जातो. खोलीचे दार उघडं असतं तरी तो दार वाजवतो. आतून आवाज येतच नाही. शेवटी तो तसाच आत जातो. समोर बघतो तर अक्षता मॅडम खुर्चीवर बसून मागे पुढे करत समोरचं लेक्चर ऐकत होत्या. पॉइंट्स नोट करीत होत्या. टेबलभर पुस्तक होती. लाल पेन, निळं पेन, काळं पेन, हायलायटर, मार्कर, कॅल्सी, पट्टी, त्यातच वही, एकाच विषयाची दोन दोन पुस्तकं. एकदा एका पुस्तकात बघायचं तर मध्येच दुसऱ्या. वेगवेगळ्या साईजच्या स्टिकी नोट्स. तिने कानातून हेडफोन काढले, गुंडाळून ठेवले. नॉर्मल आवाजात लेक्चर बघू लागली. अर्णव आलेला तिला कळलंच नाही. दहा मिनिटं तो तसाच तिच्याकडे बघत बसला. त्याला तिला डिस्टर्ब करावं असं सुद्धा वाटलं नाही. तिने सहजच केसांचा क्लचर काढला. केस मोकळे सोडले. लांब सडक काळेभोर केस सगळ्यांना आवडायचे. पाच मिनिटं ते मोकळे सोडले, मग हातानेच तसेच गुंडाळून वर बांधले. ती मन लावून अभ्यास करत बसली होती. अर्णवला जाणवलं ती बोलत नाही तर तसंच करते. तिचा फोन वाजला. ताईचा फोन होता तिच्या. तिने उचलून सांगितलं, दहा मिनिटांनी फोन करते तुला, लेक्चर संपतच आले, बाय.
अक्षताने फोन कट केला. तिची गडबड पाहून अर्णव मनापासून हसला. तो तिच्या मागे उभा होता. अजून अर्णव कसा आला नाही आणि अक्षता नक्की काय करतेय ते बघायला आई आत आली. पण बाईसाहेब मात्र प्रॉब्लेम सोडवण्यात मग्न. आईने अक्षताला हाक मारली. आई दोन मिनिटं थांब. अक्षताने मान वर न करताच सांगितलं. इकडे तिचं उत्तर चुकत होतं. व्हिडिओ पॉज केला, परत सगळं बघितलं. वैतागून तिने परत व्हिडिओ सुरू केला. तिथे एक एक स्टेप्स शिकवत होते. तिने पेन बदललं तसं अर्णव तिच्या जवळ आला. ती नेमकं काय करते ते बघू लागला. मॅडम पण आपल्याच विचारात. आई म्हणाली, आवर ग लवकर. अक्षता समजून गेली, आता कॅसेट सुरू होणार म्हणून. आई काहीतरी बोलणार तितक्यात तिने आवाज मोठा केला. आई चिडून बाहेर गेली. आवाज नॉर्मलला आला. शेवटच्या स्टेपमध्ये एक अमाऊंट चुकीची घेतली. उत्तर बरोबर होतं वर्किंग नोटमध्ये, पण मेन ॲन्सरमध्ये चुकीचं घेतलं गेलं. ते समजल्यावर रागाने स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेतला. सगळं करेक्ट केलं. होमवर्क म्हणून चार प्रॉब्लेम्स दिलेले ते लिहून घेतले. लेक्चर संपलं. अक्षताने लॅपटॉप बंद केला, चार्जिंग बंद केलं, वही पुस्तकं आवरली आणि डोळे मिटून टेबलावर डोकं ठेवलं. डोळे डबडबलेले होते. अर्णवला वाईट वाटलं. त्याने तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. तिने वर बघितलं. तो तिच्या समोर येऊन उभा राहिला. तिने पटकन डोळे पुसले. अक्षता, आपण बागेत जाऊया, काल गेलो होतो तिथे, अर्णव म्हणाला. चल, अक्षता म्हणाली. दोघेही बाहेर आले. अक्षता काही बोलणार तेवढ्यात अर्णवच म्हणाला, काकू आम्ही बागेत बसून चहा पिऊ का? तिकडे असं मोकळं वातावरण नाहीये ना, सगळीकडे बिल्डिंग्सच आहेत. तुमची हरकत नसेल तर. जावा तुम्ही. अक्षता हे घे, नीट जावा. अक्षताने फक्त मान हलवली. दोघं बागेत निघाले. काल भरपूर ब बडबडणारी अक्षता आज एकदम गप्प होती. अर्णवला ते बघून वाईट वाटलं. अक्षू, काय झालंय? गप्प काय आहेस इतकी? काही नाही, मी कुठे गप्प आहे? ते दिसतच आहे मला. मी तुला इकडे का घेऊन आलो परत तेही विचारलं नाहीस तू. तुझ्या डोळ्यात पाणी का होतं? ते लॅपटॉपमुळे होतं. सलग दोन अडीच तास सुरू होता ना, म्हणून, बाकी काही नाही.
माणसाने खोटं बोलू नये. कधीतरी काही वेळा खोटं बोलावं लागतं, पण ज्याला खोटं बोलायला जमतं ना त्यानेच बोलावं. अर्णव तिच्यावर नजर रोखून म्हणाला. अक्षता मान खाली घालून चहा प्यायला लागली. अर्णव थोडा रागावला. त्याने तिच्या हातातून चहाचा कप बाजूला ठेवला. अक्षता अजूनही शांत होती. मी तुला काहीतरी विचारलं, अर्णव शांतपणे म्हणाला. मी सांगितलं ना अर्णव. अक्षता, खरं बोल, तू मनापासून या लग्नाला तयार आहेस का? अर्णवच्या बेधडक प्रश्नाने अक्षताच्या डोळ्यातून पाणी आलं. आजपर्यंत तिने दहा स्थळांना नकार दिलेला, पण असा प्रश्न कोणी विचारलाच नव्हता. अक्षता काय उत्तर देईल बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.